200 जोर मारायचे एका दमात तर तुझी लायकी आहे रायगडवरती जायची. अशा नेभळट अवलादीचा माणूस काय जाऊन उपयोग? काय राजगड काय, रायगड काय, सिंहगड काय, आपली पात्रता सिद्ध करायची आणि मग जायचं वरती. असं कोण करेल त्यांनी हात वरती करावं. 200 जाऊ देत, किमान 100 तुम्हाला अधिकार आहे. बाकी फालतूक लोकांनी गड चढू नये. जे व्यसन करतंय त्या माणसाने तोंड बघू नये त्यांचं. वीकेंड होता म्हणून आम्ही गेलो, त्यातली फालतूक भाषा बोलणारी माणसं तोंड त्यांचं तिकडे जाऊ नये. शिवाजी महाराजांचं चरित्र कुणी वाचलंय बरं?